नमस्कार. दोंडाईचा-वापी बस व ट्रकची समोरासमोर जोरदार धडक. निमगुळ गावाजवळील घटना. आज सायंकाळी दोंडाईचा-वापी बस निमगुळ गावाजवळून जात असताना समोरून भरधाव येणाऱ्या ट्रकने बसला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. गुजरात डेपोची दोंडाईचा-वापी बस शहादा मार्गे वापीला जात असताना निमगुळ गावाजवळ भीषण अपघात झाला आहे. या ठिकाणी दोन्ही चालक ही गंभीर असल्याचे बोलले जात आहे. या अपघातात दोन्ही वाहने वेगात असल्याकारणाने दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचप्रमाणे दोन्ही वाहन चालक ही गंभीर जखमी असून त्यांची परिस्थिती अंत्यवस्थ असल्याचे समजते. K10 News Network, Nandurbar.